राष्ट्रपतींना भेटण्याचा योग आला, पण मेळघाटातल्या एका महिला सरपंचानं ही संधी साधत मोठं काम केलंय. जे आमदार खासदारांना जमलं नाही ते या महिला सरपंचानं केलंय. आपल्या भागातील समस्याच या महिला सरपंचानं राष्ट्रपतींपुढे मांडल्या.
मेरा नाम ललिता बेठेकर है, मैं महाराष्ट्र के अमरावती ज़िले से हूँ और मेलघाट एक बहुत ही आदिवासी क्षेत्र है जहाँ पे टाइगर रिजर्व है। महामहिम जी, आपसे हम ये मैसेज आप तक पहुँचाना चाहेंगे कि वहाँ पे जो केंद्रीय बोर्ड में एक डिसीजन और एक निर्णय रुका हुआ है, जिसके कारण चालीस गांव अभी भी बिजली से वंचित है, बिजली नहीं है, सड़क नहीं है। तो ये जनजाति पूरे क्षेत्र से ये महिलाएं आई है, तो ऐसे और भी शायद गांव होंगे जहाँ पे ये टाइगर रिजर्व जो है। मैं सरपंच हूँ और मेरा ये दूसरी बार सरपंच हूँ जी। हम कलेक्टर से मिले हैं, हमने राज्य स्तर के केंद्रीय बो, राज्य बोर्ड को भी वन्यजीव जी जी धन्यवाद जी।
विदर्भाचं नंदनवन मानल्या जाणाऱ्या मेळघाटमधील विजेची समस्या आता थेट राष्ट्रपती दरबारी पोहोचली. काटकुंभ या गावच्या महिला सरपंच ललिता बेठेकर यांनी मेळघाटमधल्या चाळीस गावांमध्ये वीज नसल्याचा प्रश्न थेट राष्ट्रपतींपुढे मांडला. सोबतच मेळघाटमध्ये रस्ते आणि रोजगार उपलब्ध व्हावेत अशी सुद्धा त्यांनी राष्ट्रपतींकडे विनंती केली.
मेळघाटला आज विदर्भाचं नंदनवन म्हटलं जातं, मात्र इथल्या आदिवासी बांधवांसाठी आज हे भयानवन ठरलेलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून आज सत्याहत्तर वर्ष उलटून गेली, मात्र मेळघाटमधील तब्बल चाळीस गावांमध्ये आजसुद्धा वीज पोहोचलेली नाही. हाच विजेचा मुद्दा घेऊन काटकुंभ येथील महिला सरपंच ललिता बेटेकर थेट राष्ट्रपतींकडे पोहोचले. आज या गावांमध्ये वीज नसल्यामुळे या गावातील नागरिकांना नेमका कुठल्या समस्यांचा सामना करावा लागतोय, पाहूया या व्हिडिओमध्ये.
मेळघाटमधील समस्यांना घेऊन आजपर्यंत अनेक आंदोलनं झालीत, मात्र तोडगा निघाला नाही. कारण मेळघाटमध्ये विकासाची संकल्पना राबवत असताना वनविभागाचे नियम आणि कायदे आडवे येतात. मेळघाट हा व्याघ्र संरक्षित प्रकल्प असल्यामुळे या ठिकाणी विकासात्मक कामं करण्यासाठी वनविभागाची परवानगी मिळवण्याकरिता अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना तारेवरची कसरत करावी लागते. मेळघाटमधील ज्या गावांमध्ये वीज नाही त्यापैकी एक गाव असलेल्या चुनखडीमधील परिस्थिती नेमकी कशी आहे याचाच लोकमतनं घेतलेला हा आढावा.
मेळघाटमधील ज्या चाळीस गावांमध्ये वीज पुरवठा होत नाही त्यापैकीच एक गाव म्हणजे म्हणजे चुनखडी आहे. या चुनखडी गावातील एका घरामध्ये सध्या मी आहे, ज्या घरात सध्या सोलरवर एक छोटासा लाईट सुरू आहे. नेमक्या काय समस्या जात जात आहेत इथल्या नागरिकांना, इथल्या महिलांना आपण जाणून घेऊयात. दीदी, नाम क्या है आपका?
तुलसी तुलसी दिनेश कास्तेकर।
तुलसी, ठीक. अभी आ, लाइन नहीं है गांव में, क्या दिक्कतें क्या जा रही है आपको?
करी और पानी का पानी का हाँ, पानी वो उधर जाना पड़ता बहुत दूर, वो ऊपर दाना वो आपसी में
हाँ, पानी नहीं आ रहा, कहाँ पे जाना पड़ता? कहाँ पे, कितना दूर है?
वो नजीक ही है, वो ऊपर दाना।
घर में पानी नहीं आता?
हाँ,
प्रधानमंत्री जी जो नरेंद्र मोदी जी है वो तो बोलते हर घर नल हर घर जल बोलते हो.
ये तो नाला है, कहाँ पे पानी है देख बोला वो तो पानी
हाँ, कहाँ पे दिखाओ, आओ आओ इधर आओ आओ तो इथं अ, एक प्रधानमंत्र्यांनी एक योजना सुरू केलेली आहे, हर घर नल हर घर जल. अ, तर या अंतर्गतच हा जो अ, आपण या ठिकाणी नळ पाहू शकतो. दीदी, इस नल को पानी आता क्या?
नहीं आता, नहीं आता.
हाँ, फिर पानी का क- कैसा करते आप?
काने हो उधर से दुवरता.
अगर गांव में लाइन आ गई तो ये इसको पानी आ जाएगा नल को?
हाँ
जरा दिखा ना, आपके घर में एक लाईट भी दिख रहा.
है तो
पण पाहू काही ज्या या मेळघाटमध्ये योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत, त्यापैकी ज्या काही योजना आहेत अ, त्या खरंच यशस्वी ठरलेल्या आहेत. अ, याच योजनेअंतर्गत हा जो आहे हा अ, माहिती नाही योजनेचं नेमकं नाव काय, मात्र या ठिकाणी एक सोलर पॅनल आहे आणि अ, हा जो आहे हा लाईट लावण्यात आलेला आहे. ये लाईट आपको योजना से मिला या खरीदी किया आपने?
नहीं, वो उधर से मिला है.
कहाँ से?
क्या बोलता भाई, मेरे को भूल गया.
सरकार की तरफ से मिला?
हाँ.
ठीक. अ, तो अभी आप अ, घर में जो है जो खाना वगैरह बनाते तो वो दिन के पहले ब, ब, बनाना पड़ता?
हाँ, चूल्हा में.
हाँ, लाइट भी नहीं है हमारा गांव में, पानी भी नहीं है. पानी भी रात भर दुएरेंगे तो पानी खत्म हो गया.
अब धूपकाला लगेगा, धूपकाले में ये जो बोर है इसको पानी रहता?
नहीं रहता, नहीं रहता.
रोड बराबर होना, पानी हमको इधर बराबर नहीं है. हाँ, फिर हमको पानी का बहुत अभी तकलीफ है हमको. ये आपसी से अभी ये पानी क्या अभी अभी ये क्या है, अभी अभी थोड़ा दिन चलेंगे, उसका बाद में इसका पानी नीचे उतर गया तो पानी भी नहीं मिलता, फिर हमको दूर से लाना पड़ेगा फिर.
वनविभागाचे नियम हे एक मोठं आव्हान इथं आहे.
आज आम्ही चुनखडी या गावामध्ये आहे. चुनखडी व मेळघाट धारणी चिखलदरामधील तीस चाळीस गावांमध्ये स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत विद्युत पोचलेली नाही. हे तर अत्यंत गंभीर बाब आहे, गंभीर विषय आहे. आमच्या या आदिवासी पाड्यांमध्ये, आदिवासी गावांमध्ये विद्युत नसल्यामुळं त्यांना पिण्याच्या पाण्याच्या समो समस्यांना सामोरं जावं लागते. त्यांचे विद्यार्थ्यां त्यांच्या मुलांचे शिक्षण अंधकारमय आहे. त्यांना विद्युत नसल्यामुळं शिक्षणापासून वंचित राहावं लागते. दोन दोन तीन तीन किलोमीटरवरून पाणी आणावं लागते, पायी जाऊन पाणी घेऊन यावं लागते. या समस्यांकडे शासनाने, लोकप्रतिनिधींनी अत्यंत गांभीर्याने लक्ष देऊन यां या गावामधील विद्युत समस्या दूर करायला पाहिजे, ही माझी मागणी आहे. आमच्या जारीदा येथे तेहतीस के व्ही सबस्टेशन मंजूर आहे, नव्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. पण वन विभाग टायगर प्रोजेक्टच्या अडैल रवैयामुळे त्यांना फाईल दिल्ली दरबारी पेंडिंग आहे. त्या जाचक अटींमुळं त्यांना नाहक त्रास सहन करावा लागते आमच्या आदिवासी बांधवांना. त्याच्यामुळं त्यांनी त्याच्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर ह्या समस्या सोडवाव्या अशी माझी मागणी आहे.
मेळघाटमधील विजेचा प्रश्न राष्ट्रपतींच्या दरबारी पोहोचल्यानंतर अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. मेळघाटमधील काही गावांमध्ये विजेची पर्यायी व्यवस्था म्हणून सोलर पॅनलचं शासनाकडून वाटप करण्यात आलं. मात्र ते पॅनल सुद्धा बंद असल्यानं पालकमंत्र्यांनी सात दिवसांचा अल्टिमेटम महाऊर्जाच्या जिल्हा व्यवस्थापकांना दिला आहे.
विजेअभावी मेळघाटमधील आदिवासी नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. या सोडविण्याकरिता महावितरण मार्फत सध्या नेमक्या काय हालचाली सुरू आहेत, याबाबत मुख्य अभियंता काय म्हणतात पाहूयात.
मेळघाटमध्ये एकूण चोवीस गावांना पारंपरिक वीज पुरवठा करण्याची मागणी होती. त्यापैकी दोन गावांना जे दोन गावांना एक दोन वर्षापूर्वीच आम्ही वीज पुरवठा पारंपरिक पद्धतीने केलेला आहे. त्याच्यामध्ये मुख्य अडचण अशी आहे की वन विभागाच्या परवानगी लागते त्याच्यासाठी. त्या परमिशन ही परमिशन प्राप्त करणं ही खूप कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे. आम्ही गेले दोन वर्ष जवळपास हे अजून प्रस्ताव सादर करतो आहे त्या विभागाकडे. शेवटी त्याच्यासाठी आम्ही एक तज्ज्ञ सल्लागार नेमलेला आहे आणि त्यांच्या मदतीने आम्ही सध्या हा प्रस्ताव सादरीकरणाचं काम सुरू आहे. आणि प्रस्तावामध्ये त्रुटी निघत असतात प्रस्ताव सादर केल्यानंतर, परंतु आता सध्या लेटेस्ट अशी पोझिशन आहे की आपले कलेक्टर साहेब आणि वन विभाग आणि यांची एक एकत्रित मीटिंग झाली मध्यंतरी आणि त्याच्यामध्ये आता वन विभागाने सांगितलेलं आहे आपल्याला की आम्ही लवकरात लवकर याची तो सादर करून घेऊ.
राष्ट्रपतींपुढे आज या चाळीस गावांचा प्रश्न उपस्थित झाला असला तरीही मुळात आता हा विजेचा प्रश्न बावीस गावांपुरताच आहे असं प्रशासनामार्फत सांगितलं जात आहे. या बावीस गावांमध्ये सुद्धा सोलर मार्फत अंधाराचा प्रश्न मिटवला गेला असं प्रशासन सांगतंय. पण वन विभागाच्या नियमांच्या तावडीत सापडलेल्या मेळघाटच्या विजेचा प्रश्न नेमका कधी सुटणार? आदिवासी बांधवांचा विजेसाठीचा लढा कधी थांबणार? हा प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहे. अवकाश बोरसे, अमरावती.